सुटला सुटला या मैदानाचा 31 आणि 31 मध्ये चौघात लढत चालवली. सुंदर गाड्या जात आहेत. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
आणि अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी.
बाजी मारली
गाडी क्रमांक 31चा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल करलोस. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपडी भरत चव्हाण कुमटे आणि देवांश मेघराज कदम चंचळी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या अतुल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज बोईंज पप्पू गायकवाड रायगावकरांचा.